लोकप्रतिनिधी प्रतापराव आहेत, हे आले म्हणजे काहीतरी मतदारसंघावर असंच काहीतरी गंडांतर येते, हे आम्हाला जुना अनुभव. नमस्कार, मी शंकर धोंडगे. विशेषतः मागील महिन्यामध्ये आपल्या राज्याचे मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कंधारमध्ये आले असताना एक वक्तव्य केलेलं आहे की अंतेश्वरच्या धरणातून बंधाऱ्यातून दोन टी एम सी पाण्याला उचलण्याची परवानगी शासनाकडून आम्ही घेतलेली आहे आणि हे पाणी उचलून आम्ही मानारमध्ये नेऊ आणि तिथून त्यांच्या क्षेत्रातल्या झरी झरी धरणात नेऊन टाकून तिथल्या शेती सिंचनाला देऊ आणि तो प्रकल्प आम्ही प्रस्तावित केलेला आहे, असं ते त्यांचं वक्तव्य आहे. मागील महिन्याभरामध्ये मला वाटलं त्या बाबतीत काही कोणी प्रतिक्रिया वगैरे काही स्वतःचं काही मत मांडतील, पण मला वाटते कोणी मांडलेलं नाही. पण हे जर आता एखादा राज्याचा मंत्री बोलतो म्हणजे नक्की त्याच्यामध्ये काही तथ्य आहेच, चुकीचं काही असू शकत नाही असं माझं स्वतःचं मत आहे. त्याची माहिती आम्ही सर्व घेऊच येणाऱ्या काळामध्ये. पण अंतेश्वरच्या बंधाऱ्यातून म्हणजे अंतेश्वरचा बंधारा हा सत्तावीस दशलक्ष घनमीटरचा आहे, त्या बंधाऱ्यातून आणि तो लोहा तालुक्याच्या मालकीचा आहे, लोहा तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या हक्काचा आहे. या बंधाऱ्यातून उचलून पाणी नेऊन सत्तर ऐंशी किलोमीटरवर नेणे आणि शेजारच्या क्षेत्राला, शेजारच्या तालुक्याच्या क्षेत्राला सिंचनाची व्यवस्था करणे, तर हे काही झालं तरी अन्यायकारक आहे असं आमचं मत आहे. म्हणून या बाबतीत सावरगाव, पेनूर या परिसरामध्ये विशेषतः रिसनगाव, हरणवाडी, सावरगाव नसरत, कोष्टवाडी, हुलायवाडी, मस्की, मुरंबी, बेरळी, देऊळगाव, हिप्परगा, कावेगाव, चितळी, अहिल्यानगर, धानोरा मक्ता, गांधीनगर, खांबेगाव, सुभाषनगर, सोनमांजरी, भाद्रा, सायाळ, जामगा शिवणी, पांगरी, बोरगाव, आडगाव, कारेगाव, वाळकेवाडी, खडकमांजरी आणि सोनेगाव हा जो परिसर आहे तो जिरायती परिसर आहे, म्हणजे कोरडवाहू. एकेकाळी आमच्या प्लॅनमध्ये म्हणजे मी लोकप्रतिनिधी असताना इंड्रूट रिझर्वायर, माजलगावचा दुसरा टप्पा, धोंड गलाटी, धोंड प्रकल्प ह्या सगळ्या क्षेत्राचा सिंचनासाठी सर्वे केलेला होता. पण तो टप्पा वरचा माजलगावचाही तसाच अपुरा आहे. धोंड प्रकल्पालाही काही मधल्या दहा वर्षात गती मिळाली नाही फारशी. पण या या पट्ट्यामध्ये ही कोरडवाहू जमीन आहे, तिथला शेतकरी पाण्यासाठी आतुरतेने वाट बघतो आहे. समजा साधारण त्या योजनेच्या ऐवजी म्हणजे बाबासाहेबांनी, सन्माननीय बाबासाहेबांनी सुचवलेल्या योजनेच्या ऐवजी या भागातल्या शेतकऱ्यांनी, आम्ही सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिळून जर या सरकारकडे किंवा जलसंपदा विभागाकडे प्रस्तावित केलं किंवा मागणी केली तर एक डिलिव्हरी चेंबर साधारण पोमातांडा किंवा रिसनगावच्या वरती जर ते केलं तर या मी सांगितलेल्या सगळ्या गावाला ग्रॅव्हिटीने म्हणजे उताराने शेती सिंचनाला पाणी देता येते. त्यामुळं आम्हाला असं वाटते की बाकीच्यांच्या काय असतील त्या योजना असतील, पण या भागातल्या आम्ही आणि पोखरणा आमदार असताना अंतेश्वरच्या धरणावर, अंतेश्वरच्या बंधाऱ्यावर एक उपसा जलसिंचन योजना करून या जिरायती किंवा कोरडवाहू पट्ट्यातल्या Loha तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, जे की लिंबोटी म्हणजे अपर मानारच्या लाभक्षेत्रात येत नाहीत, ही जी बाजूची गावं आहेत त्यांना शेती सिंचनासाठी पाणी द्यावं अशी त्यावेळेला आम्ही ती मागणी केली होती. पण त्याचा काही नंतर पुढे कोणी पाठपुरावा वगैरे केला नाही. उलट लिंबोटीतलंच पाणी उदगीरला गेलं. त्या लिंबोटीच्या डेड स्टॉकमधून आम्ही एक जयमल्हार उपसा जलसिंचन योजना माळेगावला सुचवली होती, तिला मंजुरीही मिळाली होती, निविदापूर्व परवानगी झाली होती. कलंबरची पुच्छ वितरिका टेल डिस्ट्रीब्युटरी म्हणतो त्यालाही परवानगी निविदापूर्व मिळाली होती. पण ते सात दशलक्ष घनमीटर पाणी उदगीरला गेल्यामुळे त्या दोन्ही योजना रद्द झाल्या. म्हणजे तिथंही Loha तालुक्यावर अन्याय झाला. आणि आताही जर या सगळ्या गोष्टी होणार असतील तर नक्की हा या भागावरचा अन्याय आहे. उद्या लोह्याच्या विश्रामगृहावर काही इथं पक्षीय वगैरे असं काही भाग नाही, पण सर्व पक्षाच्या त्या भागातल्या मी सांगितलेले आहे सावरगाव पेनूर या पट्ट्यातल्या सर्व पक्षाच्या प्रमुख नेते आणि कार्यकर्त्याशी चर्चा करायचं मी ठरवलेलं आहे. उद्या अकरा वाजता ती बैठक चर्चेची मी त्यांना सांगतो आहे. आणि मग आम्ही बैठकीत बसून बाबा हे जे काही चाललेलं आहे ते चुकीचं आहे आणि आपणच आपल्या क्षेत्रासाठी एक उपसा जलसिंचन योजना या भागासाठी सांगितलेल्या या सत्तावीस गावासाठी आपण अंतेश्वर बंधाऱ्यावरून प्रस्तावित करावी आणि शासनाकडे त्याचा पाठपुरावा करून ती मंजूर करून घ्यावी, म्हणजे या भागाला तरी किमान दिलासा मिळेल असं आमच्या मनात आहे. म्हणून ती उद्याची बैठक उद्या अकरा वाजता विश्रामगृहावर बोलावलेली आहे आणि त्यासाठी मी हे निवेदन करतो आहे.
ही जी तुमची ही जी तुमची मागणी आहे ही रास्त आहे, कारण तुमच्या कार्यकाळामध्ये अंतेश्वरचा बंधारा झाला. मतदारसंघामध्ये शेती सिंचनावर खूप तुमच्या कार्यकाळामध्ये म कामे झालेली आहेत, परंतु नेहमीच या मतदारसंघामध्ये पाण्यासाठी तुम्हीच संघर्ष केलेला आहे. इतर कोणताही नेता ज्या आता विधानसभा निवडणुका लढविल्यात त्यांनी या संदर्भात बोलत नाहीत. तुम्ही लिंबोटीलेचं पाणी उदगीरला गेलं त्यासोबत एक मोठं आंदोलन केलं होतं, ते यश मिळालं नाही तुम्हाला. आज पुन्हा तुम्ही एक मोठं आंदोलन तयार करण्याची अशी तुमची मानसिकता दिसत आहे, तुम्हाला यश मिळेल का?
नाही, शेवटी हा निर्णय सरकारचा असतो, इथल्या काही स्थानिक लोकप्रतिनिधीचाही त्याच्यात भाग असतो, पण याच्यात आणि त्याच्यात फरक आहे. हे पाणी आता जे अंतेश्वरच्या बंधाऱ्यातून त्यांनी उचलण्याचा खरा त्यांचं जर म्हणणं असेल, ते निर्णय केला असेल किंवा त्यांनी मंजुरी घेतली असेल पाणी उचलण्याची, तर ती काही पिण्यासाठी घेतलेली नाही. जर सरकार याच्या आमच्या विरोधात गेलं किंवा आमच्या मागणीकडे सरकारने जर दुर्लक्ष केलं तर आम्ही वेळ प्रसंगी या बाबतीत न्यायालयातसुद्धा जाऊ शकतो. न्यायालयात गेल्यानंतर सरकारलासुद्धा ते पुढे करता येत नाही, कारण इथल्या भूमिपुत्राचं ते जलसाठा आहे, इथल्या शेतकऱ्यांचा तो हक्काचा बंधारा आहे आणि हे ओलांडून तुम्ही शंभर किलोमीटर आणि सत्तर किलोमीटरवर तुम्ही नेत असाल तर, आणि ही सगळी योजना आता त्यांनी चार हजार कोटी हा शब्द वापरला, पाणी दोन टी एम सी आणि त्याचा खर्च चार हजार, ही अतांत्रिकच योजना आहे. कुठल्याही तांत्रिक विभाग, मला वाटते भारतातलंच काय पण जगातलाही वित्त विभाग अशा अशा योजनेला परवानगी देत नसतो. आणि सहसा उपसा जलसिंचन योजना या सर्व्हिस चार्जेस वगैरे जास्त असल्यामुळे त्याला दुर्लक्ष, पण आता सरकार आहे, मायबाप सरकारच्या मनात आल्यावर तिथले मंत्री महोदय बी आहेत, त्यामुळं त्यांचं वजन वापरून ते करण्याचा प्रयत्न करतील. पण ही योजना आम्ही जर न्यायालयात गेलो तर ही तांत्रिकदृष्ट्या चुकीची आहे हे आम्ही सिद्ध करू शकतो.
अ, अनेक प्रकल्प उभारण्यासाठी पाणी अ, सिंचनाच्या अनेक दशक लागत असतात आणि एखादी प्रकल्प उभा झाला की अ, या मतदारसंघातलं पाणी दुसरीकडे घेतलं जातो. एक प्रकल्प आहे धोंड प्रकल्प, गेल्या अनेक दशकापासून त्याचं काम सुरू आहे, ते पूर्ण झालं नाही. अ, तुम्ही या माध्यमातून अ, सहकार मंत्र्यांना काही सल्ला देणार आहात का, तुम्ही ते पूर्ण करा, तिथून पाणी घेऊन जा, असं काही अ, आहे का?
नाही, सल्ला देण्याचा विषय नाही. बरेचसे आता तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. खरं तर गोदावरीतलं पाणी उचलून न्यायचं असेल तर दिग्रस बंधाऱ्यातून न्यावं, त्यांना जवळ पडते.
जवळ पडेल त्यांना.
पण सगळे हल्ले लोहा आणि कंधार मतदारसंघाच्याच जलसाठ्यावर होतात. अलीकडच्या दहा वर्षात तर कोणी नवीन जलसाठा तयार केला नाही. दहावीस वर्षानंतर आपल्या भागाची वाईट अवस्था आहे. ते जलसाठे जर तुम्ही आता लोअर मानार खालच्या बारोळ धरणातून जलजीवन मिशनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी नेणं चालू आहे. आता पाईपलाईनचं मोठं काम चालू आहे. म्हणजे पासष्ट वर्षे त्या भागातली लोकं काय पाणी पित नव्हती का? पण सगळ्यांचा डोळा लोहा तालुक्यातल्याच जलसाठ्यावर कशासाठी असतो? याला एक तर इथल्या लोकप्रतिनिधीचा सहभाग डायरेक्ट नाही तरी इनडायरेक्ट सहभाग असतो, त्यांचा काही लाभ असतो त्याच्यामध्ये. आणि आम्हाला तर असा वारंवार अनुभव आहे की आता जे इथले लोकप्रतिनिधी प्रतापराव आहेत, हे आले म्हणजे काहीतरी मतदारसंघावर असंच काहीतरी गंडांतर येते, हे आम्हाला जुना अनुभव आहे त्यांचा. पण या वेळेला आम्ही कसून विरोध करू, सगळे मिळून करू.
उद्याची बैठक कशी राहील? अ, कोणाकोणाला तुम्ही आवाहन केले? तुम्ही सांगितले सर्व पक्षांना, तर कोण?
नाही, आता तुम्ही याच माध्यमातून हीच नोटीस आहे बैठकीची, आम्ही व्यक्तिगत कुणाला सांगितलं नाही. महत्त्वाचे दहा पंधरा वीस त्या भागातले जे कोणी सर्व कुण्याही पक्षाचे असो, जे स्वतःला कार्यकर्ते समजतात, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात जनहिताच्या बाबतीत त्यांचे ते कार्यरत असतात आणि त्यांना या सगळ्या गोष्टीचं जर महत्त्व असेल ते येतील. हा काही कुणाच्या वैयक्तिक याचा विषय नाही. आम्ही त्यांना घेऊन उद्या दुपारी दोन वाजता कदाचित तुम्हालाही बोलू, मग सगळ्यांच्या चर्चेतून पुढे काय होते ठरलं तर मग आम्ही मुख्यमंत्र्याची जलसंपदा मंत्र्याची वेळ घेऊ, त्यांना निवेदन करू, त्यांना प्रस्ताव देऊ, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ब्रीफ करू किंवा व्यवस्थित त्याचं प्रेझेंटेशन करू. आणि वारंवार आमच्यावर होणारा अन्याय हा चुकीचा आहे, आम्ही त्यांच्या लक्षात आणून देऊ.